नमस्कार, सेलिब्रेशन्स रेसिकल्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण नानकटाईची रेसिपी बघणार आहोत. नानकटाई खायला सगळ्यांनाच आवडतं आणि ती जर जेव्हा आपल्या मनात येईल त्यावेळेस जर आपल्याला बनवता आली तर किती छान. तर आज खूप डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये नानकटाईची रेसिपी दाखवलेली आहे. त्याचनंतर ही नानकटाई ओव्हनमध्ये तर करून दाखवलेलीच आहे, परंतु ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांना इझिली अप्पे पात्रात कशी करायची हे देखील सांगितलेलं आहे आणि भरपूर टिप्सबरोबर आजची ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. चला तर आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. नानकटाईसाठी आपल्याला एक मोठं ताट लागणार आहे. त्या ताटामध्ये एक वाटी एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तूप अजिबात मेल्ट झालेलं नसावं, याच पद्धतीचं थोडंसं घट्ट हवं. त्याचनंतर त्याच्यामध्ये एक वाटी एवढी पिठी साखर घालून घेतलेली आहे. पिठी साखर आणि तूप व्यवस्थित हाताने 4 ते 5 मिनिट एवढं फेटायचं आहे. दोन्ही एकत्र व्यवस्थित झालं पाहिजे. पिठी साखर आणि जे तूप आहे ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे 4 ते 5 मिनिट याला फेटायचं आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी फेटत आहे त्याच पद्धतीने ते फेटायचं आहे. तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही बीटरच्या साहाय्याने देखील फेटू शकता. या ठिकाणी आपण तूप वापरत आहोत. बेकरीमध्ये जेव्हा ती नानकटाई बनवतात त्यावेळेस तिथे तूप वापरत नाहीत, परंतु आपण घरी आणि घरच्यांसाठी बनवत आहोत त्यामुळे या ठिकाणी तूप वापरत आहे. तुपामुळे नानकटाई एकदम सॉफ्ट होते आणि टेस्ट अतिशय छान लागते. एकूण 4 मिनिट मी हे फेटून घेतलेलं आहे. कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालत आहे. तर गव्हाच्या पिठाची नानकटाई आपण बघत आहोत. 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्याचनंतर पोहे खाण्याचे जे मोठा चमचा आहे त्याने 4 चमचे एवढं बेसन पीठ घालत आहे. त्याचनंतर 2 चमचे बारीक रवा घालत आहे. Half TSP baking powder, 1/4 TSP baking soda आणि त्याचनंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही. हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी असा गोळा बनवून घेतलेला आहे. थोडासा हा पातळ वाटत आहे. जर तुम्हाला वाटलं की शेप पकडत नाही नानकटाई, म्हणजे गोल आकार व्यवस्थित होत नाही, थोडंसं पातळ झालेलं आहे, तर तुम्ही 10 ते 15 मिनिट हे फ्रीजमध्ये पीठ ठेवू शकता आणि नंतर बाहेर काढून त्याचे छोटे छोटे गोळे बनवू शकता. तर ही एक महत्त्वाची टीप आहे. जर तुम्हाला पीठ थोडंसं पातळ झालं असं वाटत असेल की याचे गोळे व्यवस्थित आकार पकडत नाहीत, तर तुम्ही ते 10 ते 15 मिनिट त्याला फ्रीजमध्ये ठेवा, नंतर बाहेर काढा आणि मग त्याची गोल आकार देऊन नानकटाई बनवा. आता या ठिकाणी नानकटाईला आकार देण्यासाठी आता इथे अजून एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते. नानकटाई सगळी एकसारखी येण्यासाठी एखादा स्पून घ्या. अशा पद्धतीचा गोल खोलगट असा स्पून घ्यायचा आणि त्याने पीठ घेऊन असं गोल आकार नानकटाई बनवायची. याने काय होतं, सगळ्या नानकटाईचा आकार एकसारखा येतो, कोणतीही नानकटाई लहान किंवा मोठी होत नाही. या ठिकाणी मी हाफ TBSP साईजचा स्पूननी शेप नानकटाईला देत आहे. त्या स्पूननी सगळी नानकटाई मी बनवून घेत आहे, हाफ TBSP. आणि अजून एक, सगळ्या एकसारखी आकाराची नानकटाई झाली की ओव्हनमध्ये एकाच वेळीस ती व्यवस्थित बेक होते. जर समजा काही नानकटाईचा आकार थोडा मोठा आहे, काही नानकटाईचा आकार छोटा आहे, तर काय होतं, ओव्हनमध्ये छोटी असणारी नानकटाई लवकर बेक होते, मोठी असणारी नानकटाई लवकर बेक होत नाही. त्यामुळे जर सगळ्या नानकटाईचा आकार एकसारखा ठेवला तर त्या एकाच वेळीस बेक होतील. आता या ठिकाणी अजून एक टीप सांगते. ही नानकटाईला जेव्हा तुम्ही असा गोल आकार देताना त्यावेळेस ती फार चपटी करायची नाही, अशाच पद्धतीने पेढ्यासारखी गोल ठेवायची आहे, फार चपटी करायची नाही. आधी मी आप्पे पात्रामध्ये करून दाखवते. ते बनवून घेतलेलं आहे. आता आप्पे पात्र मी गॅसवरती ठेवलेलं आहे, पण त्याखाली तुम्हाला एक तवा दिसत असेल. आप्पे पात्राच्या खाली कोणताही एक जाड तवा ठेवून द्यायचा आहे. तवा जर खाली नाही ठेवलात ना तर नानकटाई करपून जाईल, म्हणून या ठिकाणी जाड एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावायला विसरायचं नाही. तेल लावून झालं की आपण याच्यामध्ये नानकटाई ठेवून तेल लावून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण नानकटाई ठेवून देऊया. तर हे गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये नानकटाई बेक करण्यासाठी ठेवून देते. आप्पे पात्रामध्ये नानकटाई करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती करपू नये म्हणून सतत 2 ते 3 वेळा तुम्हाला ती चेक करावी लागेल झाली का नाही ते, नाहीतर करपण्याची शक्यता असते. या ठिकाणी गॅस अजिबात फुल ठेवायचा नाही, अगदी मंद गॅसवरतीच बेक करण्यासाठी ठेवायचे आहे, नानकटाई होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता तुम्ही याच्यावरती तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स, काजू, पिस्ता, बदाम तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले तरीही चालतील. आता ही सगळी नानकटाई जी आहे ती आपण या आप्पेपात्रात ठेवून दिलेली आहे. तर याच्यावरती एक झाकण ठेवून देते. 15 मिनिट झालेली आहेत, चेक करते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर ही आपली तयार झालेली आहे. त्याच्या आधी मी एक ते 2 वेळा बघितलेलं होतं झाली का नाही ते. तर आणखीन एक गोष्ट सांगते, ज्या मधल्या भागातल्या 3 तुम्हाला दिसत असतील ना नानकटाई, त्या पटकन बेक होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जास्त भाजलेली आहे. त्या मानाने तुम्ही जर साईडच्या नानकटाई बघितल्या तर त्या एवढ्या म्हणजे तुम्हाला दिसणार नाहीत भाजलेल्या, परंतु ही नानकटाई आपली तयार झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता. त्याच्यामुळे मधल्या पटकन तयार होतात. नानकटाईचा मागचा भाग एकदम कडक झाला की नानकटाई तयार झाली असे समजायचे. आता आपण ओव्हनमध्ये नानकटाई बनवायला घेऊयात. तर त्याआधी ओव्हन मी 10 मिनिट प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे आणि या ठिकाणी ट्रेमध्ये बटर पेपर टाकून घेतलेला आहे. बटर पेपर लावायला विसरायचं नाही, नाहीतर बटर पेपर न टाकता जर नानकटाई ठेवली तर नानकटाई ट्रेला खाली चिकटून बसते, त्याच्यामुळे बटर पेपर ठेवायचा आहे. तर या ठिकाणी देखील मी हाफ TBSP स्पूनच्या साहाय्याने सगळ्या जे राहिलेलं पीठ आहे त्याचे गोळे बनवून घेत आहे.
तर राहिलेल्या सगळ्या पिठाचे गोळे बनवून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ट्रेमध्ये सगळे ठेवलेले आहेत. आता याच्यावरती मी बदाम लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा नाही लावले तरीही चालतील. तर सगळीकडे बदाम लावून झालेले आहेत. आता ओव्हन देखील 10 मिनिट प्रीहीट करून घेतलेला होता. आता याच्यामध्ये आपण ट्रे ठेवून देऊयात आणि एकूण 17 मिनिट हे बेक करून घेणार आहे. त्याआधी 15व्या मिनिटाला थोडंसं चेक करून बघायचं, 1 ते 2 मिनिट आधी चेक करून बघायचं. आता या ठिकाणी मी 17 मिनिटचा टाईम लावलेला आहे बेक करण्यासाठी. 17 मिनिटापर्यंत या तयार होतात, परंतु काही काहींच्या ओव्हनमध्ये थोडासा कमी जास्त टाईम लागू शकतो. तर तुम्ही हे आधी थोडंसं चेक करू शकता, एखादा 2 मिनिट आधी हे चेक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओव्हनमध्ये एकाच वेळेस सगळ्या व्यवस्थित बेक होतात. आप्पेपात्रासारखं सतत चेक करावं लागत नाही. या ठिकाणी टाईम सेट केलं की त्या त्या टाईमला बेक होतात. फक्त त्याआधी एखादा 2 मिनिट तुम्हाला चेक करावं लागेल. या ठिकाणी 17व्या मिनिटाला बेक झालेले आहेत. ट्रे बाहेर काढून घेतलेला आहे, गरम आहे. तुम्हाला खाली थोडंसं तूप बाहेर आलेलं दिसत असेल. तर आता आपण एक काढून बघूयात. तर अशा तुम्ही स्पूनच्या साहाय्याने किंवा असा पॅचुला असेल तर त्या साहाय्याने हे उचलून बघू शकता. तर छानपैकी ही बेक झालेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही अगदी जेव्हा मनात येईल त्यावेळेस तुम्ही गव्हापासून आणि अगदी तुपापासून नानकटाई बनवू शकता. तर ही अशी ही नानकटाई तुम्हाला मी खालच्या साईडने पण दाखवते. थोडीशी गरम असल्यामुळे मी पटकन उचलू शकत नाही. तर हे बघू शकताय तुम्ही. आणि हा जो मागचा भाग आहे ना तो असा कडक लागला पाहिजे. जर सॉफ्ट लागला ना तर ती बेक झाली नाही असं समजायचं. आणि हा जर भाग जो खालचा भाग आहे ना तो असा बोटांना कडक लागला पाहिजे. तर आता हे या ठिकाणी तुम्ही बघू शकता तर कडक लागतोय. तर ह्या सगळ्या नानकटाई तयार झालेल्या आहेत, छानपैकी बेक झालेले आहेत.
तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी जेव्हा हवं आहे त्यावेळेस तुम्ही अशी घराच्या घरी नानकटाई बनवू शकता. तर आजची नानकटाई तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर या सगळ्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही जी आपण माझ्या हातात आत्ता दिसत आहे बदाम लावलेली, ती नानकटाई मी ओव्हनमध्ये केलेली आहे. आणि त्याचनंतर ही जी आहे ती अप्पेपात्रात केलेली आहे. चवीमध्ये काहीही फरक लागत नाही. थोडासा अप्पेपात्रात जी नानकटाई करतो तिला थोडासा कलर जास्त येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नानकटाई बनवू शकता. तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. एकदम खुसखुशीत अशी ही नानकटाई तयार झालेली आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. तर त्या सगळ्या नानकटाई मी एका डब्यात भरून ठेवते. थोडंसं थंड झाल्यावरतीच डब्यात भरून ठेवायचे आहेत. आणखीनही कुकीच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, त्या देखील बघायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.